I don't have a best friend.
कुछ भी म्हणजे तुझ्याकडे असं कोणीच नाहीये का ज्याला तू रात्रीचे दोन वाजता सुद्धा कॉल करू शकतेस, किंवा असं कोणी ज्याला तुझे ऑल सिक्रेट्स माहिती असतील?
I have, पण या सगळ्यांसाठी माझ्याकडे फक्त एक फ्रेंड नाही आहे.
म्हणजे?
I have a close friendship.
Can you explain how?
In close friendship कोणी माझ्यासाठी बेस्ट सपोर्टर आहे, तर कोणी बेस्ट लिस्नर आहे for all my stupid jokes, कोणी बेस्ट ट्रॅव्हल पार्टनर आहे, तर कोणी हर दर्द की दवा म्हणजे घरगुती उपचार करणार आहे, तर कोणी बेस्ट मोटिवेशनल आहे.
पण तरीही एक बेस्ट फ्रेंड तर असला पाहिजे ना?
का? कशासाठी? I mean, सगळ्या फ्रेंडशिपचं बर्डन फक्त एका फ्रेंडवरती का?
बात तो सही है. You mean तुझ्याकडे बेस्ट फ्रेंड नाही पण बेस्ट friendship आहे.
कभी हो मनमानिया.